रामकृष्ण हरी. आपण चिकलठाण, शेरी चिकलठाण, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर या कावेरी सीडच्या प्लॉटवरती आहोत. आणि या ठिकाणी या कावेरी सीडच्या प्लॉटवरती जे रोगींचे प्लॉट काढणी चालू आहे, तर या प्रकारे रोगीन समजून घेतलं जातं.
पावडर आहे.
पावडर.
उपटून टाकायची.
पावडर असले.
एकदम मोठ्या आवाजात सांगा, कसं समजायचं ते?
पावडर असले झाड उपटून टाकायचं.
हां.
याला पावडर नाही, हे बघा.
पावडर कशा
हे आपल्या कामात.
कामाचे.
पावडर कशा प्रकारे असते, हातावर घेऊन दाखवा जरा आम्हाला व्हिडिओमध्ये, म्हणजे आमच्या इतर शेतकऱ्यांच्या लक्षात येईल जरा.
हे बघा. स्पष्ट पावडर दिसते सर, दिसली?
ओके.
पावडर
हे प्लांट उपटून डायरेक्टली शेताच्या.
ओके. आताच सन्माननीय
आलेली हे यांचं काय?
कोयरे सरांनी जी आपल्याला माहिती दिली की ज्या मादी जातीच्या फुलांमध्ये जर पावडर आढळली तर ते झाड आपल्याला प्लांटमधून काढून टाकायचे आहे. आणि खूप उत्कृष्ट असा प्लॉट या शिरी चिकलठाण परिसरामध्ये या काकडे या शेतकऱ्यांनी प्लॉट तयार केलेला आहे. खूप सुंदर नियोजन आहे या ठिकाणी.